Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब शिराढोण येथे संत सेना महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. कळंब तालुक्यातील शिराढोण येथे नाभिक समाजाचे थोर संत संत सेना महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या श्रद्धा व उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक 20 ऑगस्ट रोजी श्री क्षेत्र शिराढोण येथील ढोणेश्वर मंदिरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची गर्दी उसळली होती. संतांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर कीर्तन, भजन, गुलाल उधळण यासह धार्मिक वातावरणात संतांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. गावातील तसेच नाभिक समाजातील अनेक बांधव यावेळी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. याप्रसंगी आकाश धाकतोडे, विजय सुरवसे, बालाजी सुरवसे, नितीन धाकतोडे, दिलीप धाकतोडे, बाबूराव धाकतोडे, अक्षय धाकतोडे, महेश धाकतोडे, अजय सुरवसे, पिंटू धाकतोडे, अभिषेक धाकतोडे, दत्ता धाकतोडे यांच्यासह इतर समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या धार्मिक सोहळ्यामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.